आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळी ते पळशी रस्त्याची खड्ड्यांमुळे दयनीय अवस्था. खटाव तालुक्यातील पुसेसावळी ते पळशी या रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालक व प्रवासी वर्गातून सातत्यानं सुरू आहे. परंतु संबंधित विभागाच्या दुर्लक्षपणामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. गेली कित्येक वर्ष या रस्त्याचं नूतनीकरण झालेलं नाही. काही वर्षांपासून या मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे रस्त्याची स्थिती दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. या मार्गावर ऊस वाहतुकीचं प्रमाण वाढलंय. या मार्गावरून राजकीय नेत्यांचा दौरा असेल तर खड्ड्यांना तात्पुरती मलमपट्टी केली जाते. त्यानंतर अनेक खड्डे दुरुस्तीच्या प्रतीक्षेत राहतात. त्यामुळे संबंधित विभागानं तात्काळ रस्त्यांवरील खड्डे भरून रस्ता सुरळीत करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.